नमस्कार सगळ्यांना, मी आपला Bhushhan Sushamaa Ravindra Patil. दिवस सातवा, आज आहे बाप्पाचं विसर्जन. आता आम्ही चाललोय आरतीला, तर तुम्हाला दाखवतो. पण सहा दिवस कसे आले आणि कसे निघून गेले ना काही कळालंच नाही. चला ठीक आहे, आता पुन्हा पूर्ण तीनशे पासष्ट दिवस पुढच्या वर्षाची वाट बघायची आहे. मी काय करणार आहे आता?
रील बनवायची.
कुठली रील?
अशी चित्त मोत्याची बाग.
स्टेप झाली का सगळी?
मग
लोकांनी बघितली काल तुम्ही केलं होतं ते. आम्ही आम्ही तुम्ही ती काय म्हणतात त्याला, ते बिहाइंड the scene टाकलाय ना मी ब्लॉग मध्ये.
छानच करतो. सगळा
हा, आपल्या ह्याच्यावर तर रात्री प्रॅक्टिसचा
तुम्ही प्रॅक्टिस करत आहे, सगळं टाकलाय.
आम्ही छानच करतो.
तुम्ही साडी घालून करणार आहे का मग?
हो.
मग यांची साडी कुठे आहे?
घालतोय ना, तर रेडी व्हायला टाइम लागतो.
तू पण घाली,
पटापट घाला मग.
जाणार आहे.
मग तुम्ही साडी घालूनच बाप्पाच्या विसर्जनाला जाणार आहे का सगळ्या?
तू पण घाली,
हो.
हो, म्हणून आता बघ, तीन, आता तीन वाजले.
तू पण घाली.
आम्ही जर रेडी व्हायचं म्हणलं तर साडेचार होतील.
हा. आणि तितक्यात आपली परत आरती होऊन जाईल.
मग परत संध्याकाळची आरतीची पण टायमिंग सात.
सात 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 साडेसात पर्यंत.
ऐक दादू.
चला तुम्ही तोपर्यंत तयारी करा. आम्ही जरा भाऊ लोक, पप्पा, आम्ही जरा एक जरा गण हा युवान पण, हो भावेश मामा पण, हो गिरीश मामा आणि बाबा
मी पण मी पण मी आणि भस्मा आणि ग्रीष्मा पण आली. कोण बाबा?
बाबा हा बाबा
हा येत आहे.
कोण बाबा?
कोण बाबा कोण आहे हे?
बाबांवर प्लॅन होता. प्लॅन बाबाचाच होता. कोण बाबा येतोय?
जरा आम्ही गणपती बाप्पाला चाललो आहे मित्रांच्या घरी. चला पटापट. चल तू येतोय का? आम्ही चाललो.
ऑफिशियली दोघा फाईल.
चला. ही कोमल मला काय पण दाखवते.
संपतोय.
हे लोक बघा कसे तयारी करून बसले आता. ते आता रील शूट करणार आहे.
आणि श्री झोपली.
आणि हा बघा युवान ज्यूस पितोय आणि
हे ते
फोटो दोन बाहेर काढू.
श्री बघा आमची झोपली बिचारी.
आता ना अशी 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 मागे करून अशी ऍडजस्ट कर आणि तिकडे नाही काकीकडे बघ.
आणि त्याच्या बाजूला मम्मी शेठ पण झोपले.
इकडे असे कराय, असे केस ऍडजस्ट कर, असे दोघी हाताने असं केसांना पिना लाव.
आता मम्मी जेवण करील लवकरच, कारण आज लवकर जेवण करावं लागेल नाही की मम्मा?
फक्त हे बघ, हे मधले दोन बोट आहेत ना, त्याच्या असं असं पिनांना पिना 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 फक्त
हा आज लवकर बनवावं लागेल, सॉरी, कारण
ड्रॅगन
हे दोन बोट, हे बाकी असे असे सेपरेट ठेव पुढे. तिकडे काकीकडे बघ.
विसर्जन करून येता येता आपल्याला दहा अकरा दहा अकरा होतीलच आहे की दहा अकरा वाजतील.
आणि तशी थोडीशी अशी कंबरवरती उचल थोडीशी. हा, म्हणजे समज असं.
मग नंतर आल्यावर जेवण करण्यापेक्षा आताच जेवण करतील ते.
हा हा तसंच कर. हात थोडासा खाली कर. हा
आता बघा किती वाजलेत,
तिकडे बघ काकीकडे.
दुपारचे वाजलेत पावणे पाच ला पाच मिनिटं कमी.
हे बघ.
बनव बनवायचं आहे जेवण करायचं नाही.
हा तेच ग मम्मा, जेवण बनवायचं आहे,
तो बघ तो
समोरचा फोटो काढायला का आपण एक?
जेवण बनवायचं आहे.
नाही बाकी ह्याच्या ह्याच्यातला बाकी तेव्हा फिल्टर चांगला वाटला.
मग बनव ना.
आता बनवतील ना ती लोक.
मी कधी जेवीन?
तर फक्त असं याच्यावर हात ठेव.
आणि रात्री आपण अकरा वाजता जेवायचं.
हा, याच्यावर हात ठेव.
हे बघ रील शूट साठी यांची तयारी.
आणि हे बसत ना त्याचं.
इकडे बघा एकदा, ए दोनों जन एक जन एक बार इधर
इकडे बसा, इकडे बघा.
बघ ना,
देखो. ए कच्चा लींबू देखो, दोनों लोग
इकडे बघ दीदी. नका ना ना.
कैसा दिख रहे हो लोग.
छान दिसतोय आम्ही.
हो हो गंदे दिसतंय, गंदे आहे की बेटा?
गंदे दिसते गंदे.
छान आपण दिसतो.
हो.
तिकडे.
तिकडे तिकडनं.
राईट साईडला आहे.
तीस तोळ्याची
तिकडे. पहिला राईट साईड, पहिला राईट, पहिला राईट.
सगळं राईट साईड आहे ना माझा.
हा ना मग, हाव ना.
या
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल.
पण हे मी सगळ्यांच्या सोबतच आलं पाहिजे.
हे चारच आहे ना? हा, वन टू थ्री फोर.
चार वेळा
बघा तो युवान कसा खातोय बघा, बघा बघा. चौथ्यांदा चौथ्यांदा खातोय, चौथ्यांदा चौथ्यांदा खातोय,
हे चार झाले की मग
मला
चौथ्यांदा खातोय.
हे बघा.
यांची बघा प्रॅक्टिस चालू आहे रीलची, कालपासून करताय, आतापर्यंत कंप्लीट झाली नाही, पण फायनली आता साड्या घातल्या त्यांनी.
नाही, ऐक ऐक ना, ऐक ना,
आज तरी कंप्लीट होते की नाही काय माहिती बाप्पाच्या विसर्जनाच्या पहिले. हे बघा हा शेड काहीतरी नवीन शिकवतोय, बघा हा शेड काहीतरी नवीन, बघ तो शेड काहीतरी नवीन.
कारण हे जास्त
त्यांची एकमेकांमध्येच कोऑर्डिनेशन नाही आहे अजून. हा बघा आता, हा. देखा देखा एकमेकांमध्येच कोऑर्ड
अच्छा, सॉरी. मोत्याची माळ ती ग तीस तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा गणपतीचा. आणि शेवट एंड पर्यंत असंच करत राहायचं.
भूला.
अरे हा व्हिडिओ करत होता का?
हा, ए घे पिंडी.
उत्तर पूजा चालू झाली आता
श्री वासुदेवताभ्यो नमः, श्री इष्टदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो.
बाप्पाची शेवटची आरती.
हा ना, काय
बघा यांची ना फायनल ती रील झाली बनवून झाली का?
येस
हा तुम्ही बघितली असेल ती तर तुम्ही हे करा, लाईक त्याला करा, शेअर करा आणि ह्या आणि ह्या चौघांना प्रेम द्या जास्त.
सबस्क्राईब करा.
खूप
या हा याला खूप जास्त द्या.
याला याला खूप जास्त द्या.
हा साधा पोरगा बिचारा घड्याळ घड्याळ कोणाचं घातलं?
जास्त गरज गरज आहे त्याला.
घड्याळ माझाच आहे, नवीन घेतलेला.
<laughs> काय घोडा बोलतो?
खोट्या ए खोट्या खोट्या.
अरे माझाच आहे, सगळं माझं आहे.
हा एक गजू अंकलला जाऊ द्या.
अ, पाटील स्टेज को जाने दो.
मम्मी पण जाऊ दे, मला जाऊ दे पुढे सर.
थांब दे, थांब ना दीदी, थांब, त्यांना जाऊ दे.
चला आता आपण चला. हे बघा काकू शेट आमची. चला आपण आता फटाफट कुठे जायचं आता?
विसर्जन.
विसर्जनाला.
बोलते गाय मग
दादू ये इकडे.
झालं का?
कुठे जायचंय तुला आता?
गणपती.
बाप्पाच्या विसर्जनाला. मग तू तू येणार आहे का?
हो.
चला चला आता आम्ही विसर्जनाला चाललोय सगळे तयारी करून.
गाई झाली गाई, एकदम भारी.
आता पुढच्या वर्षी डायरेक्ट आता बाप चौदा पंधरा सप्टेंबर आहे का?
चौदा पंधरा सप्टेंबर काहीतरी आहे, काहीतरी आहे, चौदा पंधरा काहीतरी आहे.
ओके. पण आता म्हणजे कसं असते की या छोट्या छोट्या गोष्टी की म्हणजे नाही का सात नाही आता हे सात आठवणी आणि आता हे सात दिवस कसे आले आणि कसे निघून गेले तेही कळालं नाही आपल्याला.
हे वर्षभर पुरतील आहे हे मेमरीज. हा
पण चला हा शेवटचा दिवस डायरेक्ट की विसर्जनाचा डायरेक्ट सगळे आपण एकत्र आलो, तर तुम्ही पुढे पण बघत राहा, आम्ही असंच भांडू, असंच प्रेम करत राहा आमच्यावर.
शेवटचा दिवस आला डायरेक्ट विसर्जनाचा.
आम्ही मारू पण आणि याला भूषणला.
<laughs>
मी काय पण बोलतो.
आता आम्ही एवढं बोलतोय, हे पाटील शेठ आमचं ऐकतोय. <laughs> चला आता आम्ही चाललोय आता विसर्जनाला, मग तुम्हाला दाखवतो आम्ही सगळं आता. चलो चलो, कुठे जायचं आहे आता?
चलो
चालेल चला.
दोन चार जाणे आधी. काय जास्त नको टाका बेटा, रस्त्याने टाक जा फार.
Ganapati Bappa
Morya
Morya Morya
Morya Morya
Morya Morya
Morya. उचल दादा.
Morya Morya
जाऊ दे, जाऊ दे.
बाहेर आणते ना तू. बाहेर आणते.
मोरया Morya
Morya Morya Morya
Morya
Morya
Morya Morya.
Morya.
Morya Morya.
मो अर्धा लाडू चंद्रावर.
उंद उंदरावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा उठलो.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. फोटो काढ फक्त माझा.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मंगल मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
अर्धा लाडू फुटला.
गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अरे ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
खाली बघा पाणी आहे, खाली बघा पाणी.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
असं जॉईंट टेकवशील ना तेव्हा.
ताई बोलत
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अरे ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
Ganpati Bappa
Morya. काय घ्यायचंय? गणपती बाप्पा मलमल मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपती
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. मग जाऊ द्या पुढे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती मोरया.
एक दोन तीन चार.
जय जयकार.
अरे ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची.
गणपती बाप्पा.
देवराला दाखव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आता हा पण
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
शेवटचा बाप्पा सोबतचा व्हिडिओ.
मोरया.
मोरया.
विसर्जनाला आम्ही निघालेलो आहे आणि भावेशला कोणी घेतलंच नाहीये अजून.
भावेश भाई आमची व्हिडिओ काढतोय.
गाडीत गाडीत घेतलंच नाही त्याला.
मागच्या गाडीत बसून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. उंदीर मामा की
जय. आता ह्या गाडीमध्ये आम्ही गिरीश, भूषण दादा, प्रियंका दीदी, गायत्री ताई आणि मी आणि दादू दीदी पण आणि श्री पण.
आणि श्री पण.
श्री जरा श्री जरा ट्रॉमा मध्ये गेली
श्री इकडे बघ बेटा, हाय कर.
आणि गणपती बाप्पा पण.
आहे.
आणि गणपती बाप्पा पण.
गणपती बाप्पा पण हाय करते आहे.
हाय करते धनश्री.
पाण्यात जाईन तेव्हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हा आता उडव. मंगल मूर्ती. एक दोन तीन चार.
भूषणदा.
Ganpati Bappa
Morya. देव जय जय सबाई अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात, पराही परतली तेथे कैसा येत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भव चिंता. जय देव जय देव दत्त येऊनिया उभा ठाके, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
दादू पाया पड आणि जरा सुबुद्धी होऊ दे, चिटरपणा जरा कमी कर.
चिटर लवकर या. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
चैन पडे ना मला. मग जाऊया पुढे मोठे मी.
गणपती बाप्पा
मोरया.
हे भावेश त्या साईडून जा. अरे
हे पुढे बघतो बाहेर आहे. भावेश भूषण खाली बघ, खाली.
खाली बघा लोक.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
अरे ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची,
अरे ही शान कोणाची?
पाटलांच्या राजाची. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. बाप्पा काय आमचं चुकलं असेल तर आम्हाला माफ कर.
बस रे अमान, जास्त लांब नको जाऊ.
ओ
आता आणले.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या गावाला. आता आम्ही चाललो बाप्पाचं विसर्जन करून
घरी
घरी.
घरी
रिकामे हाताने.
रिकाम्या हाताने. दादू तुला चांगलं वाटतंय आता आपण घरी चाललो आहे? बाप्पा बाप्पा कुठे आहे आपला?
विसर्जन झालं सांग.
बाप विसर्जन झालं.
विसर्जन.
मग तू आता रात्री खेळ कसा काय खेळशील?
अजून आहे ना.
कधी आहे?
आता गणपती बाप्पा गेले रात्री आणि रात्री काय
हा
नाही, आता नाही करू शकत.
नाही खेळू शकता बेटा, आता झालं बेटा.
राती राती आहे ना.
नाही.
नाही बेटा, झालं आता. आता पुढच्या वर्षी डायरेक्ट, आता डायरेक्ट पुढच्या वर्षी. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गणपती बाप्पा.
मोरया.
हे बघा बाप्पाचं विसर्जन करून आलो आम्ही आता. आता आम्ही शेवटची आरती बोलूया की त्यांना, शेवटची आरती, शेवटच्या आरतीसाठी आता हळूहळू सगळे येतील.
दोन दिवस उचल.
आता आमची शेवटची आरती झाली आणि आता आम्ही फटाफट जेवण करून सगळे लवकर झोपणार. बरोबर आहे ना तू दादू? दादू आमचा जेवतो आहे. हे बघा दादू आमचा कसा जेवतोय. हाय कर दादू. आता भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला bye bye, good night, sweet dream, take care. आणि आतापर्यंत तुम्ही ज्या मागच्या व्हिडिओ नसतील बघितलेल्या, गणपतीमध्ये आपण बिझी असतो ना ते इकडे तिकडे जाण्यामध्ये, तर पहिल्यापासून सगळे व्हिडिओ बघा. चला बाय बाय, Ganapati Bappa moraya.